नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. वटसावित्रीची कथा, वटपौर्णिमेची पौराणिक कथा. एक देवी सावित्री तुझी कहाणी. ही कहाणी स्त्रियांच्या सौभाग्याची, पतीच्या दीर्घायुष्याची कहाणी, चातुर्याची, मृत्यूला परतवून लावायची. जसं तू यमाचं मन वळवलंस तसं सामर्थ्य आम्हाला दे. एकदा सनतकुमार कैलासावर गेले. त्यांनी शंकराला प्रश्न विचारला, महादेवा, असं एखादं व्रत आहे का की जे केलं तर स्त्रियांचे सौभाग्य अखंड राहतं? आपण लोकांच्या कल्याणासाठी ते व्रत सांगा. शंकर म्हणाले, पूर्वीची कथा आहे. सावित्रीने एक व्रत केलं होतं. मद्र नावाचा देश आहे. तिथे फार वर्षापूर्वी अश्वपती नावाचा राजा राज्य करत होता. ज्ञानी व पुण्यवान होता. तो पुष्कळ दानधर्म करी. त्याला सर्व सुख होती, पण संतान नव्हतं. त्याने वरद सावित्री देवीची उत्तम उपासना केली. देवीच्या कृपेने त्याला कन्यारत्न झालं. तिचं नाव सावित्री ठेवलं. ती बुद्धिमान सुंदर होती. जेव्हा ती उपवर झाली तेव्हा राजानं तिचं स्वयंवर करायचं ठरवलं. सावित्री म्हणाली, माझ्या योग्यतेचा वर मी शोधून काढीन, मला आज्ञा द्यावी. राजाने ते मान्य केलं. युमस्तेन राजाचा पुत्र सत्यवान हा वर तिने पसंत केला. युमस्तेन राजा अंध होता. त्याचं राज्य दुसऱ्यानं बळकावलं होतं. राणी व सत्यवानासह राजा अरण्यात राहत होता. सावित्रीचा निश्चय नारदांना कळला. सत्यवान गुणी आहे पण अल्पायुषी आहे. पुढील ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी त्याचा मृत्यू आहे असं नारदांनी राजाला सांगितलं. मुली, तू दुसरा वर निवडावा, राजा म्हणाला. पण सावित्रीनं आपला निर्णय बदलला नाही. तिने सत्यवानाशीच विवाह केला. सत्यवानाला एक वर्षाने मरण येणार आहे हे तिनं कोणालाही सांगितलं नाही. तिनं अरण्यात राहून सासरे व पतीची मनोभावे सेवा केली. ज्येष्ठ पौर्णिमेच्या आधी तिनं 3 दिवस उपोषण केलं. सत्यवान लाकडे आणण्यासाठी अरण्यात जात असे तेव्हा तीही नेहमी बरोबर जाई. पौर्णिमेच्या दिवशी तो निघाला तशी तीही निघाली. सत्यवान म्हणाला, सावित्री, तू 3 दिवस उपवास केला आहेस, तू आज रानात येऊ नकोस. पण ती हट्टाने गेलीच. त्या दिवशी लाकडे तोडून झाली. सत्यवान दमला. मोळी बांधून ठेवली. एका वडाच्या झाडाखाली तो आडवा झाला व त्याला ग्लानी आली. तो बेशुद्ध झाला. सावित्रीनं ही भयंकर वेळ आली आहे असं ओळखलं. तिनं त्याचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं. ती त्याला पदरानं वारा घालू लागली. तेवढ्यात तिच्या दिव्य दृष्टीला दिसले, महिषारूढ यमराज आला आहे. पाश टाकून पतीचा सूक्ष्मदेह तो नेऊ लागला. ती तशीच उठली. यमा मागून जाऊ लागली. यम म्हणाला, मुली मागे फिर. सावित्री म्हणाली, जेथे माझे पती तिथे मी जाणार.
मला पण घेऊन चला. आपण धर्मराज आहात, धर्म जाणता. मला माझा धर्म पाळू द्या. तिचे पवित्र मन त्याला कळलं. तो म्हणाला, तुझवर मी प्रसन्न आहे. एक वर माग. पतीचे प्राण मागू नको. तिने वर मागितला, माझ्या अंध सासऱ्याला दृष्टी येऊ दे. यम म्हणाला, तथास्तु. आता मागे फिर. पण ती परत जाईना. यमाच्या मागोमाग ती चालत राहिली. फार दूरवर गेली. अनेक सुमधुर वचने बोलून तिने यमाकडून दुसरा वर मिळवला. मला असा वर द्या की माझ्या सासऱ्यांना त्यांचं राज्य परत मिळो. तथास्तु म्हणून यम रेड्यावर बसून पाशामध्ये सत्यवानाचा सूक्ष्मदेह घेऊन पुढे चालू लागला. सावित्री सुद्धा मागोमाग जाऊ लागली. तिने यमाची उत्कृष्ट शब्दात स्तुती केली. तिने अनेक धर्मतत्वे सांगून यमाच्या मनात स्वतःबद्दल आदर निर्माण केला. विचार न करता मी प्रसन्न आहे, वर माग, तो म्हणाला. सत्यवानाला 100 पुत्र व्हावेत व वंशवृद्धी व्हावी. तथास्तु, यम असं म्हणाला. तेव्हा सावित्री पटकन यमाच्या पाया पडून म्हणली, सत्यवचनी यमधर्मा, आपलं वरदान खरं होण्यासाठी माझे पती जिवंत होऊन त्यांनी माझ्याबरोबर संसार करायला हवा. यम स्वतःच्याच वचनात गुंतला होता. सत्यवानाचे प्राण परत देणं त्याला भाग पडलं. तो आणखीनच प्रसन्न झाला. त्याने सत्यवानाचे पाश काढून घेतले व म्हणाला, जा, सत्यवान झोपेतून उठल्याप्रमाणे उठेल. तुझे सौभाग्य अक्षय राहो. सावित्री यमाला वंदन करून परत आली. तो सत्यवान उठला. सावित्रीला परमानंद झाला. त्याला घेऊन ती हळूहळू घरास आली. तिच्या सासऱ्यांना दृष्टी आली होती. दूतांनी येऊन त्याला त्याचे राज्य मिळवले आहे असा संदेश दिला होता. सुनेच्या चातुर्याने व पतिनिष्ठेने सारे वैभव परत मिळाले. जसं यश सावित्रीला मिळालं तसंच यश व अक्षय सौभाग्य व्रत करणाऱ्या सुवासिनींना मिळो. ही 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.